सोलापूर हैदराबाद महामार्गावर पुन्हा एक अपघात. अपघाताचे सत्र आणखी सुरूच. असे आणखी किती बळी जाणार? प्रशासनाला जाग येणार का? सोलापूर हैदराबाद महामार्ग बनला अपघाताचा हॉटस्पॉट. सोलापूर हैदराबाद महामार्गावर आज एक भीषण अपघात. या अपघातात एक जण जागीच ठार तर एक जण किरकोळ जखमी झाला आहे. मृत व्यक्तीमध्ये दुब्बाराजम नरसय्या गोस्की, वय वर्ष एकोणऐंशी, राहणार कुमारस्वामी नगर, शेळगी, सोलापूर येथे येथील रहिवासी असून या अपघातात मयत व्यक्तीचा नातू दिनेश गोस्की, वय वर्ष पंधरा, हा बचावला आहे. हे दोघेजण जुना विडी घरकुलवरून शेळगीकडे जाण्यासाठी मुळेगाव रोड क्रॉस करत असताना हैदराबादकडून सोलापूरच्या दिशेने जात असलेल्या हायटेकेश्वर या सिमेंट कंपनीची एम एच बारा एम व्ही बारा सत्याहत्तर या क्रमांकाच्या गाडीने भरधाव वेगाने येत दुचाकीवरून जात असलेल्या व्यक्तीला उडवले. या अपघातात एकाचा जागीच मृत्यू झाला तर नातू हा या अपघातातून बचावला. अपघाताची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी दाखल झाले व पुढील तपास सुरू आहे. या महामार्गावरील स्वाद हॉटेल, चंदनकाटा, मार्केट यार्ड, जुना बोरामणी नाका व अक्कलकोट रोड, पाणीटाकी या ठिकाणी नेहमीच अपघात होत असतात. या अपघातात बलकर गाडी तसेच जड वाहने यामुळे होणारे अपघात अधिक आहेत. या अशा बेशिस्त वाहनांवर प्रशासन कारवाई करणार का? वाहनांवर वेगमर्यादा व नियमांचे पालन करण्यासाठी प्रशासन लक्ष देतील का, हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे.
माझं नाव दिनेश कोसकी आहे. मी रस्त्यावरनं जायच्या वेळेस आम आमच्या आजोबा जात होते, त्यांनी फोनवर बोलत होते. मग आम्ही जायच्या वेळेस मग तिने येऊन धडकले, मी उडी मारून वाचलो होतो.
कुठल्या रान?